आज फौजी आंबवडे येथे पालवी जत्रोत्सव सुरू आहे आणि येथे वामिका मसाला यांचे निर्माते त्यांच्या व्या- वैशिष्ट्याबद्दल सांगत आहे. वामिका मसाला.
मी राजेंद्र बाबू पवार, वामिका मसाल्याचा उत्पादक. वामिका मसाले आमचे शुद्ध आणि पुरे एकदम म्हणजे नैसर्गिक पद्धतीचे आहेत. हां, मी राजेंद्र बाबू पवार, मी वामिका मसाल्याचा उत्पादक आहे आणि माझे वामिका मसाले शुद्ध नैसर्गिक आणि पुरे म्हणजे एकदम मसाले आपले नैसर्गिक आहेत. आणि याच्यामध्ये मसाले आपले सांबार मसाला, मटन मसाला, चिकन मसाला, हळदी पावडर आणि तिखट मसाला वगैरे सगळे आहेत. सांबार मसाले वगैरे सगळे आहेत.
मी आत्माराम गायकवाड, मराठी वृत्तपत्र लेखक संघ कोषाध्यक्ष आहे. आज फौजी आंबवडे ग्राम विकास मंडळ मुंबई यांच्यातर्फे पालवी जत्रा महोत्सव आयोजित केलेला आहे आणि या पालवी जत्रा महोत्सवामध्ये स्वातंत्र्य सैनिक मुलांनी दहावी, बारावी आणि पदवीधर यांनी निपुण मिळवलेला आहे, त्यांचा सत्कार आणि उद्योजक यांच्यासुद्धा सत्कार केलेला आहे. तसेच आमच्या गावचे उद्योजक राजेंद्र पवार यांनी बुलढाणाला येथे वामिनी मसाल्याच्या फॅक्टरी चालू केलेलं आहे. त्याच्या मसाल्याचं मुंबईमध्ये आज लॉन्च झालेला आहे या जत्रेनिमित्त आणि त्याने हे यामिनी मसाला आज इथे लॉन्च केलेला आहे. मसाल्याचे सगळे प्रकार, मसाला, मटन मसाला, चाट मसाला, वेगवेगळे प्रकार यामिनी मसाला आपल्या मुंबईच्या सेवेमध्ये आता थोड्याच दिवसामध्ये बाजारामध्ये उपलब्ध हो- होईल आणि आपण या यामिनी मसाल्याचा आपल्या स्वयंपाकघरात, आपल्या जेवणामध्ये उपयोग करा आणि या यामिनीची चव कशी असेल ते तुम्ही त्या यामिनी मसाल्याचे जे डायरेक्टर आहेत पवार फॅमिली, त्यांना तुम्ही नक्कीच कळाल. यू चा यूट्यूब चॅनलवरती ह्या मसाल्याचं सविस्तर माहिती तुम्हाला मिळेल. धन्यवाद.
नमस्कार, मी नितीन पवार, फौजी आंबवडे गावचा ग्रामस्थ, मुंबई स्थित ग्रामस्थ आहे. आमच्या गावामध्ये दरवर्षी देवाला जी काही राखण देतात किंवा देवाचा जो मान देतात तो पूर्वी दळणवळणाची सा साधनं कमी असल्यामुळे मुंबईतले जे काही नोकरदार होते ते गावी जाऊ शकत नव्हते, वेळेत पोचू शकत नव्हते. तर त्यांनी काढलेला एक मार्ग म्हणजे दरवर्षी मुंबईमध्ये मुंबई स्थित हे सगळे नोकरदार मंडळी देवाचा मान देवाला देतात, त्याला गावची जत्रा असं म्हटलं जातं. या दिवशी मुंबईस्थित सगळे आंबवड्याचे ग्रामस्थ एकत्र येतात, देवाचा मान देवाला देतात, देवाच्या चरणी लागतात, सगळ्यांच्या क्षेमकुशलतेसाठी देवाला प्रार्थना करतात. आणि आता नवीन पद्धतीप्रमाणे आम्ही काही नवीन उपक्रम सुरू केले, जेणेकरून मुंबईतले सगळे ग्रामस्थ मंडळी एकमेकाशी परिचित राहतील. कोण काय व्यवसाय करतंय, कोण काय कोणी काय अचीव केलंय, या सगळ्या गोष्टी एकमेकाला माहीत पडून मुळातच आमच्या गावच्या लोकांमध्ये एक सामाजिक घुसळण व्हावी या हेतूने सुद्धा आम्ही आता नवीन काही उपक्रम हाती घेतलेले आहेत. आजच्या दिवसाच्या या कार्यक्रमामध्ये आम्ही आमचं गाव फौजी आंबवडे नावाचं असलं त्याचं कारण असं की आमच्या घरात गावातल्या प्रत्येक घरातला निदान एक माणूस तरी फौजेमध्ये आहे. आणि नुकत्याच झालेल्या सिंदूर ऑपरेशनमध्ये आमच्या गावातल्या ज्या सैनिकांनी भाग घेतला त्यांना त्यांच्या पाठीवर शाबासकीची थाप देण्यासाठी आम्ही आज त्यांचा सत्कार करणार आहोत. या छोट्याशा कार्यक्रमात सगळ्यांनी आम्हाला शुभेच्छा द्या आणि आमच्या गावाची उन्नती अशीच होत राहो, आमच्या गावाचं सौ सौहार्द असंच वृद्धिंगत हो अशी प्रार्थना तुम्ही सगळ्यांनी सुद्धा देवाकडे करा. नमस्कार.
नमस्कार, मी जितेंद्र पवार, फौजी आंबवडे ग्रामविकास मंडळ मुंबई शाखेचा अध्यक्ष. आज आम्ही जी पालवी जत्रा आयोजित केलेली आहे त्या पालवी जत्रेनिमित्त सर्वांना आम्ही ते आमचे जे सैनिक आहेत, सिंदूर ऑपरेशनमध्ये जे सैनिक होते, स्पेशली जर सांगायचं तर लेफ्टनंट निखिल कदम साहेब आणि हवालदार मिथुन जाधव, तसेच त्यांचे छोटे बंधू हवालदार मयूर जाधव, हे सर्व असे या सिंदूर मध्ये च्या ऑपरेशनमध्ये सामील होते. सांगायचं म्हटलं म्हणजे एक त्यांचा आम्ही स्वागत तर करतोयच, पण आभार पण मानतोय, कारण त्यांनी आम्हाला ह्या देशासाठी भरपूर काही केलेलं आहे आमच्या सैनिकांनी. तसेच आमच्या गावचे माजी सैनिक, आमच्या गावाला दोन हजार दुसऱ्या महायुद्धापासूनची इतिहास आहे, दुसऱ्या महायुद्धापासून आतापर्यंत स आमच्या गावामध्ये फौजी हे नाव आमच्या गावाला दिलं गेलं आहे, हे सरकार मान्य म्हणजे दिलं गेलेलं आहे. आणि मला सांगायला खूप आवडेल की आज आमचे सर्व सैनिक, माजी सैनिक, आजी सैनिक सर्व आज इथे येत आहेत आणि आमच्या इथे आज आमच्या गावच्या फौजी आंबवडे मंडळाच्या मुंबई शाखेच्या अ, दोन संघटना, वसई विरार संघटना तसेच दिवा बदलापूर आणि महिला मंडळ, अतिशय जोमात असा काम करणारे आमचे महिला मंडळ आहे, त्यांचं पण आम्ही स्वागत करतो आणि त्यांचा पण जबरदस्त असा कार्यक्रम होणार आहे या कार्यक्रमामध्ये. तरी मी स सर्वांचा आभारी आहे की या अ, पदाला मी योग्य तो न्याय देऊ शकलो असेल. धन्यवाद. Thank you.
नमस्कार, मी रघुनाथ आहिरे, फौजी आंबवडे ग्रामविकास मुंबई शाखेचा अ, जुना ज्येष्ठ सल्ला सल्लागार, आणखीन अ, वसई विरार संघटनेचा ज्येष्ठ सल्लागार. आज इथे फौजी आंबवडे अ, ग्रामविकास मुंबई शाखेचा अ, जत्रेचा कार्यक्रम इथे आयोजित केलेला आहे आणि त्यानिमित्ताने आमच्या गावावरून, फौजी आंबवडे या गावावरून आजी माजी सैनिक संघटनेचे सर्व पदाधिकारी इथे येणार आहेत आणि त्यांचा आम्ही एक चांगल्या पद्धतीने सत्कार करणार आहोत. तसेच महिला हळदी कुंकूचा सुद्धा कार्यक्रम आज इथे ठेवलेला आहे. महिलांचा दुसरा अ, जो कार्यक्रम आहे, पैठणी साडी हा कार्यक्रम ठेवलेला आहे. त्या कार्यक्रमामध्ये आमच्याच गावचे विजय केशव पवार हे तो पैठणीचा खेळ हा येथे त्या महिलांतर्फे करून घेणार आहेत. मी आपल्या संपूर्ण फौजी आंबवडे गावातील मान्यवरांचे तसेच मुंबई शाखेचे अध्यक्ष जितेंद्र नारायण पवार, सचिव जयदीप पवार, खजिनदार सुशील रुमाजी पवार यांच्या माध्यमातून आणि संपूर्ण मुंबई मंडळाच्या कमिटीच्या वतीने हा कार्यक्रम फार मोठा कार्यक्रम अगदी त्यांनी मा- हे करून कार्यक्रम सक्सेसफुल आज होणार आहे तो. आणि त्यांना खरोखरच त्यांचं मी जेवढे कौतुक करेल मुंबई मंडळाचे तेवढे ते माझ्यासाठी कमी राहतील. मी वसई विरार संघटनेतर्फे आणि मुंबई मंडळाच्या वतीने सर्वांना सर्वांचे मनापासून आभार मानतो, सर्वांना धन्यवाद देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नमस्कार, मी अ, विजय पवार. आपण इथे सगळे जमलेलो आहोत एका विशिष्ट अशा कार्यक्रमानिमित्त. या कार्यक्रम हा मुक्काम पोस्ट फौजी आंबवडे, तालुका महाड, जिल्हा रायगड. या रायगड जिल्ह्यातील एक फौजींचं असलेलं गाव गाव गावाला मुळात पूर्वी फौजी आम पूर्वी आंबवडे होतं, त्याचं सरकारने नामकरण केलं फौजी आंबवडे. ह्या गावामध्ये प्रत्येक घराघरातून दोन ते तीन सैनिक हे देशसेवेसाठी आजही तैनात आहेत. त्याचा आम्हाला सगळ्यांनाच अभिमान वाटतोय. ह्या गावातून अनेक तरुण आपल्या नोकरी धंद्यानिमित्त मुंबई, पुणे, सुरत, वापी, गुजरात अशा अनेक ठिकाणी विस्थापित झालेले आहेत. आणि आज मी इथे उभा आहे मुंबईमध्ये विक्रोळीमध्ये या विजय बँक्वेट हॉलमध्ये. आज आमचा एक आनंददायी असा कार्यक्रम आहे. सगळ्यांना इथे सगळे कुटुंब जे आमचे मुंबईमध्ये राहणारे सगळे कुटुंब आहेत ते सगळे कुटुंब आज इथे एकत्र येत आहेत आमच्या पालवी जत्रेच्या निमित्त. आमच्या मुंबई मंडळाचे अध्यक्ष आदरणीय जितेंद्र पवार आणि त्याचबरोबर सचिव आदरणीय जयदीप पवार, हे दोन तरुण मंडळी इतक्या इतक्या वेगाने आणि इतक्या तन्मय तन्मयतेने काम करतायत याचा आम्हाला सगळ्यांना खरोखरच आनंद होतोय. कारण इथे अशा पसरलेल्या सगळ्या लोकांना वेगवेगळ्या शहरांमधून, मुंबई मुंबईतल्या वेगवेगळ्या शहरांमधून राहत असणाऱ्या सगळ्यांना एकत्र करून त्यांना एका उद्देशाने एकत्रित आणणं आणि असे सोहळे, असे उत्सव साजरे करणं. आणि हा उत्सव तर आमच्या कालभैरवाच्या कालभैरवाचाच आहे, आमच्या गावदेवीचा उत्सव आहे हा. त्यामुळे आम्ही सगळे सगळी मंडळी जे मुंबई मुंबईमध्ये राहतोय ते आमच्या मुंबई मंडळ फौजी आंबवडे या एका या संस्थेच्या बॅनरखाली आम्ही इथे सगळे एकत्र आलेलो आहोत. आणि आजच्या या कार्यक्रमामध्ये आम्ही इथे आमच्या गावकी गावदेवीला इथे इथे नमन करणारच आहोत. तिथे काही माना वगैरे आमचा जो द्यायचा असतो तो इथे देतोच आहोत. त्याचबरोबर आमचे माजी सैनिक आज गावावरून यायला निघालेले आहेत. मुंबईमध्ये काही माजी सैनिक आहेत, त्या माजी सैनिकांचा सत्कार आम्ही दरवर्षीच करत असतो, पण आज सुद्धा त्याच उमेदीने, त्याच प्रेमाने आणि त्याच ऊर्जेने आम्ही पुन्हा एकदा त्यांचा माजी सैनिकांचा सत्कार इथे करू इच्छितो आहे. कारण आम्हाला पुढच्या पिढीला काहीतरी द्यायचं आहे, पुढच्या पिढीला उभं करायचं आहे, त्यांना सुद्धा देशसेवेसाठी आपण का गेलं पाहिजे ही प्रेरणा द्यायची आहे. आणि त्याचबरोबर इथे पालवी जत्रेमध्ये पूर्वी असं एक रूढ अशी प्रथा होती आमच्याकडे की फक्त पुरुष मंडळी जायची आणि तिथे ते काही देवाचे सगळे संस्कार होते ते सगळे करायची. पण ह्या तरुण मंडळींनी, मला सांगायला आनंद वाटतोय, ह्या तरुण मंडळींनी एक असा पुढे एक नवा पायंडा पाडलाय आता की नुसते पुरुष नाही तर आम्हाला इथे आमच्या माता भगिनी सुद्धा त्यांच्यासोबत येणं गरजेचं आहे आणि त्या आल्या पाहिजेत आणि त्यांच्यासोबत आम्ही काम करणार आहोत, तिथे काम पुढे काम घेऊन जाणार आहोत आणि हे कार्यक्रम करणार आहोत. त्यामुळे आज मोठ्या संख्येने इथे आमच्या माता भगिनी, आमच्या सगळ्या भगिनी इथे उपलब्ध झालेल्या आहेत, उपस्थित झाले आहेत. त्यांचं सुद्धा मी या ठिकाणी मी अध्यक्ष सचिवांच्या आणि माझ्या वतीने आणि आमच्या मंडळाच्या वतीने मनपूर्वक स्वागत करतो. आणि त्यांच्यासाठी आम्ही एक विशिष्ट असा खेळ, मित्रांनो तुम्हाला माहिती आहे की पैठणीचा खेळ हा महिलांसाठी आवडता आवडता खेळ झालेला आहे. आदेश बांदेकर भाऊजींनी ह्या सगळ्या खेळाला अशी मूर्तरूप दिले आणि महाराष्ट्रभर हा खेळ असा काही पसरलेला आहे, तो आमच्यापर्यंत येऊन पोहोचलेला आहे हो. आणि त्या खेळाचा सुद्धा आम्ही त्याच पद्धतीने आमच्या आजच्या महिलांना, आमच्या भगिनींना तोच आनंद देणार आहोत. आम्ही या ठिकाणी महिलांच्या या आजच्या कार्यक्रमासाठी दोन गट पाडलेले आहेत, जे थोडंसं तारुण्याकडे आहेत आणि जो थोडे वृद्ध काळाकडे गेलेले आहेत. अशा दोन गटामधून हा आम्ही खेळ खेळवला जाणार आहे आणि ह्या खेळाचा आनंद आम्ही सगळ्यांना देणार आहोत. आणि आजचा कार्यक्रम आणि विशेष म्हणजे सिंदूर या आता जो काही आपल्याकडे भारत पाकिस्तान युद्धामध्ये ज्या युद्धाला सिंदूर असं नाव दिलं होतं, त्या सिंदूर या युद्धामध्ये सहभागी झालेले आमचे सैनिक आज इथे उपस्थित राहणार आहे. खरोखर आम्हाला अभिमान वाटतोय. जय हिंद,
जय हिंद.
आपण फोडायचंय बस फोडून टाकू.
इकडे साईडला घे, इकडे इथे घे.
तुम्ही आहे ना ते आरती करताना त्यांना एक शॉट.
अच्छा, ते पाहिजे ते ना.
हा.
नाही, या, माझं काम झालं आता सर्व माझं.
ठीक आहे, ये इथे बस, ये इथे बस.
ती तिचा पाठ होता तो घे, पाठ घे. दोन पाठ आहेत. हा, म्हणजे खाली बसण्यापेक्षा थोडं म्हणजे उंच आलं ना बसायला.
हॅलो, हॅलो.
पाय दुखतात.
हा.
दादा, मला टोपी द्या.
अय, ए, आता ड्रेस वरती येत आहे ना, तर तुम्ही व्हिडिओ कॅमेरेवाले या.
आरती करा.
उलटी नाही, असे असे अशी अशी इकडून इकडून असा देवाला असं फिरवलं जातं.
हे कुठे गेला अण्णा? इकडे
सर, पहिला नारळ आपलं देऊन टाकू सर.
ये ना.
दोन ठेवलं होतं ना.
ओके.
हॉल तर आहेच नाही रे खाली कोण.
माझ्या कॅमेरा. Thank you.
आपल्या मंडळाची सभासदपी याच दिवशी घेत असतो, कारण हा एक असा आनंदाचा दिवस आहे. सुगीचा दिवस म्हणणार नाही, आता आपल्यासाठी सुगीच म्हणावी लागेल ती सगळ्यांसाठी. सुगीचा दिवस, सुगी सुगी. तर आज ज्यांची वर्गणी द्यायची बाकी असेल तर त्यांनी तिथे जाऊन काउंटरच्या तिथे आपली जी काही वर्गणी आहे तर वार्षिक वर्गणी, तर ती तिथे देण्याची कृपा करावी ही विनंती करतोय आपणास. धन्यवाद.
भक्तियुक्तदायकं विग्रहं भक्तवत्सलं स्थितं समस्तलोकविग्रहं विणिध्वनं मनोज्ञहेमकिङ्किणीलसत्कटिं वर्णवर्णशेषपाटशोभिताङ्गमण्डलं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे.
गाडी केली.